बातम्यांची पहिली पसंत Super Maharashtra News.
शादी का लड्डू जो खाए वो पछताए, जो न खाए वो ललचाए, अशी एक म्हण आहे. लग्न करावं, सेटल व्हावं अशी अनेक लोकांची इच्छा असते. काही जण प्रेमविवाह करतात, पण काही लोक अरेंज मॅरेजचा मार्ग निवडतात. त्यासाठी विवाह मंडळात नावही नोंदवलं जातं. मात्र लग्नाच्या नावाखाली विवाहोत्सुक लग्नाळू तरुणांना फसवून त्यांचे पैसे लुबाडणारी टोळी अहिल्यानगर जिल्ह्यात सक्रिय झाली आहे. पोलिसांनी आतापर्यंत अनेक टोळ्यांचा पर्दाफाश केलाय. मात्र तरीसुद्धा अनेक लग्नाळू तरुण अशा फसवणूक करणाऱ्या टोळ्यांना बळी पडत आहेत. अशीच एक घटना अहिल्यानगर जिल्ह्यातील जामखेड तालुक्यातील खर्डा येथे घडली असून तेथे एका तरुणाची फसवणूक करण्यात आली आहे. त्याला तब्बल पाच लाख रुपयांचा गंडा घालण्यात आलाय. मिळालेल्या माहितीनुसार बाबू गोरख मत्रे, वय वर्ष अठ्ठावीस असे फसवणूक झालेल्या तरुणाचे नाव असून लग्न करून देण्यासाठी त्याच्याकडून तब्बल पाच लाख रुपये उकळण्यात आले. बाबूच्या ओळखीचे लग्न लावून देणारे एजंट बापू काटे आणि नाना कात्रजकर या दोघांनीच त्यांची फसवणूक केली. पंधरा जून दोन हजार चोवीस रोजी बाबू मत्रे या तरुणाचे स्नेहा चव्हाण या मुलीसोबत लग्न लावून दिले. मात्र लग्नाच्या दुसऱ्याच दिवशी मुलीने नवरदेवाच्या घरून धूम ठोकली आणि ती फरार झाली. अनेक दिवसांपासून बाबू म्हात्रे लग्नासाठी मुलीच्या शोधात होता. अशातच त्याला त्याच्या ओळखीचे लग्न लावून देणारे एजंट बापू काटे आणि नाना कात्रजकर हे भेटले. त्यावेळी त्यांनी लग्नासाठी पाच लाख रुपये लागतील असे सांगितले. त्यावेळी नवरदेव बाबू म्हात्रे याच्याकडून सर्व तयारी करण्यात आली. आळंद येथे दोघांचेही लग्न लावून देण्यात आले. मात्र लग्नाच्या दुसऱ्या दिवशी नवरी मुलीने धूम ठोकली. लग्न आणि भावी आयुष्याची सुख स्वप्न पाहणाऱ्या बाबूने आपले लग्न लावून देण्यासाठी एजंट आणि मुलीकडच्या फसवणाऱ्या टोळीला एकूण तीन लाख साठ हजार रुपये तसेच दोन तोळे सोने दिले होते. मात्र लग्नाच्या दुसऱ्या दिवशी नवरी मुलगी फरार झाली. आपली फसवणूक झाल्याचे लक्षात आल्यानंतर बाबूने खर्डा पोलीस ठाण्यात नवरी मुलगी आणि तिच्यासोबत आलेल्या टोळीविरोधात फिर्याद नोंदवली. त्याआधारे खर्डा पोलीस स्टेशनमध्ये दोन एजंट, मुलीसोबत असलेली आलेली एक करवली आणि लग्न जमवून देणारी महिला अशा पाच जणांविरोधात गुन्हा दाखल करण्यात आला असून पोलीस आरोपींचा कसून शोध घेत आहेत.